अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना गुरु गुरुपौर्णिमेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सगळ्या ब्रह्मांडांचे गुरु एकच आहे, श्री स्वामी समर्थ महाराज. आज आपण सगळ्यांनी महाराजांचं गुरुपद घेतलं आहे. गुरुपद घ्यायला भाग्य लागतं. मी नेहमी म्हणत असते की नरदेही जन्म मिळावा आणि श्री स्वामी समर्थ महाराज ज्यांसारखे गुरु लाभावे, आयुष्यात दुसरं काय पाहिजे. बऱ्याच स्वामी भक्तांनी नव्याने गुरुपद घेतलं आहे किंवा बाकीच्यांनी पण महाराजांकडनं आपण गुरुपद घेतलं आहे. जेव्हा आपण आपल्या गुरूंकडनं, आधीच्या काळी अशी परंपरा होती किंवा आत्ता पण बघा, आपण जेव्हा ट्युशनला जातो तेव्हा गुरु आपल्याला काही ना काही शिकवत असतात, मार्गदर्शन करत असतात, आपल्याला घडवत असतात. त्यांनाही आपण गुरुदक्षिणा देत देत असतो, जी पैशाच्या स्वरूपात देत असतो. आता महाराजांना काय गुरुदक्षिणा द्या द्यायची? अख्ख्या ब्रह्मांडाचे चालक मालक महाराज आहे. महाराज नेहमी म्हणा म्हणत असायचे की या माझ्या लंगोटाची किंमत ह्या विश्वा इतकी पण नाहीये. तर मला सांगा, आपण महाराजांना काय द्यावं? पण गुरुदक्षिणा तर द्यावी लागेल ना, असं थोडी आहे. गुरुपद घेतला आहे तर आपल्याला गुरुदक्षिणा द्यावीच लागेल. आज मी तुम्हाला सांगणार आहे महाराजांना काय गुरुदक्षिणा हवी आहे. काय देणार? पैसा देणार, जमीन देणार, सोनं देणार, चांदी देणार, काय देणार? महाराजांना हवे आहे ती फक्त तुमची सेवा आणि तुमचा वेळ, जो मला माहिती आहे की माझ्या परिवारातल्या सगळ्या स्वामी भक्तांकडे आहे. फक्त अडचण आली, संकट आले की महाराज आठवता. सगळं चांगलं झालं की फक्त हात जोडतो, महाराज नंतर करेल, आज नाही जमली सेवा उद्या करेल, परवा नाही जमली नंतर करेल. हे जे मनातलं असतं ना, नंतर करेल, उद्या करेल, आज करेल, अडचण आल्या. मला तर अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही इतकं केलं बरं का, पण आमचं कामच झालं नाही. म्हणजे हा म्हणजे हा आपला वशिला असतो महाराजांना, ओ मी तुमचं इतकं केले बरं का, पण मग तुम्ही माझं अजून काम केले नाही. बऱ्याच वेळा असे कमेंट्स पण येतात, ताई मी हे केल्यावर हे होईल का, मी हे करू का, मग ते होईल का. मी अशांना सांगते करू नका. मी हे केल्यावर ते होईल का? महाराजांशी आपण कुठली डील करत आहोत का? काही आपली काही बोलणी चालणी चालू आहे का की महाराज मी तुमचं इतकं कराल मग माझं तुम्ही तितकं कराल? काहीही नाही. संसारिक अडचणी तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या आयुष्यात एक तरी दुःखाचा कोपरा आहे. त्याच्यामुळे तर आपण आज देवाच्या इतक्या जवळ गेलो. सगळ्यांचं जर चांगलं असतं तर कोणीही देवाचे हात जोड पण जोडले न नसते. आणि ह्या कलियुगात जेवढे वाईट करणारे लोक आहेत तेवढे चांगले करणारे भक्त उलट जास्त वाढत चालले आहे. आपल्याला महाराजांना गुरुदक्षिणा काय द्यायची आहे तर फक्त तुमची वेळ हवी आहे. महाराजांना आज पण करा. महाराज काहीही झालं, माझे माझं दोन हजार चोवीस अतिशय सुंदर गेला, खूप भारी गेलं, सगळं मला भेटलं, मला जे हवं आहे ते.
किंवा खूप वाईट गेला तरीही मी तुमची सेवा सोडणार नाही. रोज तीन अध्याय, अकरा माळी, नाही अकरा माळी तर एक माळ तरी करेल. स्वामी चरित्र सारामृताचे मी तीन अध्याय पठन करणारच महाराज, हे तुम्ही असं ठरवा. मग करून घेणारे महाराज आहेच. पण जेव्हा तुमच्या अशा कमेंट्स येतात, तुमच्या मनात एक प्रश्नचिन्ह उद्भवतो, मी हे करू का, मग माझं हे काम होईल का? कधी कधी मेलद्वारे सुद्धा असं विचारलं जातं की हे केल्यावर हे मिळेल ना ताई? म्हणजे असं वाटतं की ताई तुम्ही काहीच करू नका. तुम्हाला जर देवाकडनं एक तर आपली सेवा असते एवढीशी, बरं बरोबर आपण मुंगीसारखी सेवा करतो आणि आपल्याला पाठीभर हवं असतं, कसं देणार देव? हे कलियुग आहे. तुम्हाला जेव्हा तुम्ही पाठीभर सेवा करणार तेव्हा तुम्हाला इतकंसं मिळणार, पण त्या प्रत्येक सेवेचं फळ तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळणार. महाराजांनी आपलं सगळं काही द्यावं, मला मला बंगला द्यावा, गाडी घोडं सगळं द्यावं, नंतर महाराजांनी माझ्याकडे ब बघावं पण नाही, असं कोणाला चालेल? मला तरी चालणार नाही. दुःख आले, संकट आले, त्रास आले, महाराज तुम्ही आहात ना सोबत, बस. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना स्वामी सोबत, मग कसलीच खंत नाही. म्हणून काळजी करू नका. रोज तीन अध्याय, नाही जमत एक अध्याय वाचा, हरकत नाही. खूप अडचणी आहे मला माहिती आहे, तुम्ही काम करता. तीन अध्याय तुम्हाला नाही शक्य होतं, एका अध्यायाने सुरुवात करा. एकवीस दिवस लागेल तुम्हाला एक पारायण करायला. तीन अध्याय करा, एक अध्याय करा, तुम्ही सात सात अध्यायाने करू शकता. जे नवीन आहे, ज्यांना नाही शक्य होत, एक एक अध्याय करा. मोबाईलवर श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा. अगदी देवाकडे बसून जर तुम्हाला करणं शक्य होत नाही तर तुम्ही प्रवास करताना, ऑफिसमध्ये प्रवास करतानाही तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू शकता. एवढी साधी सोपी सेवा आहे आपल्या महाराजांची, तरीही आपल्याला टाइम नाही. इन्स्टावर किंवा सोशल मीडियावर गेलो की रील्स बघता बघता कधी स्टेशन येतं, कधी नेक्स्ट स्टॉप येतो, कधी पंधरा मिनिट पंधरा वीस मिनिटात निघून जाता कळत नाही. पण तेवढा वेळ जर तुम्ही महाराजांसाठी काढला तर आयुष्याचं सोनं होईल तुमचं, काही चिंता नाही राहणार. पण सेवेला तुम्ही एक पाऊल टाका ना की महाराज मी तीन अध्याय काहीही झालं, मासिक धर्म आला तर अर्थात आपण नाही करू शकत, महाराज किती पण अडचण आली, आता माझ्यावरनं सांगते, कधी कधी दिवसभरातही सेवा होत नाही, रात्रीचे पावणे बारा जरी वाजले वाजले स्वामीला शेजारी बसून मोबाईलवर माझी सेवा चालू आहे. हे तुम्हाला सांगते, मी किती ग्रेट आहे अजिबात नाही, मी पण चुका करते, मी पण माणूस आहे, राग आल्यावर मी कोणाला पण वाईट बोलून जाते, कंट्रोल राहत नाही स्वतःवर, पण माझी सेवा चुकवत नाही. कितीही अडचण आली, काहीही आलो, कधी कधी रडते, थकते, उठते, पडते, चालतंय, पण मी सेवा चुकवत नाही. आणि हे तुम्हाला मी का सांगते आहे, कारण माझ्यासारख्या पण बऱ्याच महिला आहे की लहान बाळं आहे, जमत नाही, काहीच हरकत नाही, बाळाला झोका देता जाता, त्याला फिडिंग करता करता तुम्ही सेवा करू शकता. अजून काय सांगू तुम्हाला सांगा, पण तुम्ही सेवा करा. तुम्ही एक पाऊल टाकलं तर महाराज शंभर पावलं चालत येतील, पण आपलं एक पाऊल सुद्धा टाकायचा आपल्याला धाक पडतो की मी हे केल्यावर महाराज मला दे देतील का. अशा स्वामी सेवेकरांनी मनात एक गाठ बांधा की आपल्याला काही, मी तुम्हाला आता म्हणणार नाही की तुम्ही काही मागता सेवा नका करू, कारण मी यातून गेली आहे.
जेव्हा संसारिक अडचणी होत्या तेव्हा मी खूप मागायची, खूप मागायची, पण तेवढं ते परीक्षा पण बघायची, लई खूप परीक्षा बघायची, पण माहिती नाही जे हवं होतं ते कदाचित मिळालं. त्याच्यानंतर मी मागणं सोडून दिलं, खरं सांगते. पण आता असं आहे ना, जे नशिबात नाही आहे ते सुद्धा मिळतंय मला आणि फक्त महाराजांमुळे मिळत आहे. माझ्या आयुष्यातला प्रत्येक चांगला क्षण हा महाराजांमुळे आहे आणि ही महाराजांची स्वामी कृपा आहे. जे नाही घडलं ती महाराजांची इच्छा होती, याच्यापेक्षा पण बेस्ट मला महाराज देणार आहे. आणि खरं तर माझ्या घरातला सगळा कुटुंब किंवा माझा सगळा स्वामी भक्त परिवार, प्रत्येकाला आई व्हायचं भाग्य मिळू दे, प्रत्येकाचे लग्न कार्य, प्रत्येकाला नोकरी, प्रत्येकाला चांगलं आयुष्य आणि प्रत्येकाला सुख मिळू दे. ही जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी प्रार्थना करत असताना तेव्हा तुमच्यासाठी काहीच मागायची गरज पडत नाही, एवढं तुम्हाला महाराज भरभरून देता. सांगा, आज तुम्ही गुरुपद महाराजांचं घेतलं आहे, गुरुदक्षिणा एकच द्या महाराज, तीन अध्याय अकरा माळी, अकरा माळी नाही तर एक माळा तरी करेल, त्याच्याशिवाय मी झोपणारच नाही, असं तुम्ही पणच करा, संकल्पच करा. आपण संकल्प कावर करतो? कारण त्या सेवेला बांधील असतो. म्हणून महाराज तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या, मी करणारे कोणी नाहीये. मी एक पाऊल टाकले ना, तुम्ही शंभर पाऊल टाका, पण आपण एक पाऊल टाकल्याच आपल्याला खूप टेन्शन येतं, बापरे कसं होईल, मग असं होईल का. आणि मग असे माझ्या जवळचे पण लोक आहे, आमच्या नातेवाईकांमधले पण आहे, मग एवढंच वाचू का आणि तेवढंच वाचू का आणि इथेच वाचू का आणि तिथेच वाचू का, अशा नाही तर काही बोलू पण नाही शकत आपण की नका करू सेवा. असं वाटतं कधी कधी नका करू की तुम्ही महाराजांवर उपकार करताय की तू तुमची एवढी सेवा तुम्ही करताय, मग इथेच करू का. आणि ते जवळचे लोक आहे माझ्या, ज्याला करायचं असतं ना ते सगळे काहीही की म्हणजे काही काही तर असे पण स्वामी भक्त आहेत बिचारे, नोकरी करता, सकाळी आठ वाजता घरातून बाहेर पडता, साडेतीन चारला उठून गुरुचरित्राचं पारायण करता. म्हणजे असे पण स्वामी भक्त पाहिलेले आहेत. त्यांची तळमळे महाराजांप्रती ते वेडे झाले की ताई तू सांग फक्त, मी आम्ही आम्ही करतो, तू सांग फक्त आम्ही करतो. मी तुम्हाला खूप दडपण देणार नाहीये, पण गुरुदक्षिणा, गुरुपद घेतला आहे तर गुरुदक्षिणा द्यायचीच, फक्त वेळेची गुरुदक्षिणा द्या, त्याच्याबरोबर सेवेची गुरुदक्षिणा द्या की महाराज मी तुमची सेवा करणार आहे, माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, मी सुरुवात करते आहे, तुम्ही मला साथ द्या. महाराजांकडे एकच मागा, मला खूप बंगला, पैसा, जमीन काहीच नको, तुमची साथ हवी आहे. जेव्हा गुरुकृपा आपल्यावर होते तेव्हा आयुष्य इतकं सोन्यासारखं होतं ना, काहीच मागू वाटत नाही, उलट तेव्हा दुसऱ्यांची चिंता वाटते. आणि खरं सांगते, गुरुकृपा याला सुद्धा म्हणता की दुसऱ्यांबद्दल काळजी वाटणं, एखाद्याच्या आनंदात आपल्याला आनंद वाटतं की कुठली तरी मैत्रीण आहे जिने घर घेतलं, आपल्याला भारी वाटलं. आजकाल फार कमी लोक आहे असे की ज्यांना दुसऱ्यांच्या आनंदात आनंद बघायला मिळ-, मिळतो. काही काही लोक असे आहे की कोणाचं तरी चांगलं झालं, बाप रे बघ तिचं इतकं चांगलं, तर ही वृत्तीसुद्धा कुठल्या स्वामी सेवेकरीमध्ये नसावी. अहंकार ही वृत्ती किंवा एखाद्यावर जळाव, कोणाचं तरी चांगलं झालंय आपल्याला वाईट वाटणं अजिबात नाही, आपल्याला आनंद वाटला पाहिजे की बापरे तुझं एवढं छान झालं.
तिच्या आनंदात आनंद व्यक्त केला की आपणही आनंदी असतो. आणि स्वामींचे आपण शिष्य आहोत, महाराज आपल्याला हेच शिकवतात. गुरुदक्षिणा आजपासून मला सगळ्यांनी सांगा की ताई आम्ही सुरुवात करणार. आज जरी मासिक धर्म आला हरकत नाही, गुरुपद घेता नाही आलं आजच तुम्हाला गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद नाही घे घेता आलं काळजी करू नका, मनात काही आणू नका. मनोमन महाराजांना गुरु मानला आहे ना, गुरुदक्षिणा पण द्या की महाराज गुरुदक्षिणा म्हणजे काय, मनातल्या मनात मनात प्रार्थना करायची की महाराज मी तुमची सेवा करायला सुरुवात करणार आहे, माझ्यासोबत तुम्ही राहा. आता मांसाहार आणि गुरुद गुरुपद, मांसाहार घरात चालतो आहे, बिंदास गुरुपद घ्या, काहीही होणार नाही. तुम्ही कधीतरी मांसाहार करता आहात तरी सुद्धा तुम्ही गुरुपद घ्या. माझा पंच्याहत्तर टक्के माझा भक्त परिवार आहे यूट्यूबवर, माझा स्वामी परिवार आहे जो मला सांगतो की ताई आम्ही सेवेत आलो आणि आमचा मांसाहार बंद झाला, ते करून घेणारे महाराज तिथे बसलेले आहे, आपण कोणीही नाही. म्हणून बिनधास्त कुठलीही मनात काहीच न आणता बिनधास्त गुरुपद घ्या. करता आणि करविता, ज्या त्यांना वाटलं तर एका मिनिटात तुमचा मांसाहार बंद होईल, तू किंवा तुमच्या नशिबात काहीतरी असेल की योग्य वेळ आल्यावर त्या गोष्टी बंद होतील. पण गुरुपद घ्या, गुरुपदाचे तुम्ही वंचित राहू नका. ताई आम्ही आजारी आहोत, आम्हाला रोज अंडी खावी लागतं, आम्ही गुरुपद घेऊ का? गुरुपद घ्या. मी तुम्हाला सांग सांगते, लागलं पाप तर मला लाग लागेल, कारण मी तुम्हाला सांगते, मी सगळ्यांचे पाप घ्यायला तयार आहे, कारण मला माहिती आहे याच्याने तुमचं फक्त चांगलंच होणार आहे, वाईट काहीही होणार नाही. ठीक आहे, परत एकदा माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना हां परत एकदा माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आजचा दिवस खूप चांगला जावो, सगळ्यांचं सगळं काम हो आणि जास्तीत जास्त सेवा तुमच्याकडनं करो, हीच महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओ थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.